पुदिन्याची चटणी. आज आपण पुदिन्याची चटणी करणार आहोत. पुदिना अत्यंत गुणकारी असा वनस्पती आहे. हा खूप प्रत्येक रोगावर हा गुणकारी आहे, खूप औषधी आहे, हा आरोग्यदायी अशी ही चटणी आहे. तर आपण त्याच्यासाठी हा स्वच्छ करून निवडून आणि धुवून पुदिना घेतलेला आहे, धुवून स्वच्छ निवडून, आणि ह्याला मिरच्या घेतलेल्या आहेत 6-7. त्याच्यासाठी आपण खोबरं घेतलेलं आहे खिसून, थोडेसे तीळ घेतलेले आहेत, जिरे घेतलेले आहेत, याच्यामध्ये जिरे पूड घेतलेली आहे थोडीशी टाकायला, हे धने पूड टाकायची आहे, हे फोडणीसाठी मोहरी आहे, जिरं आहेत सॉरी, मोहरी पण आहे आणि तेल आहे फोडणीसाठी. तर आपण ह्या पुदिना आधी परतून घेणार आहोत. तर कारण आपल्याला थोडीशी साधी चटणी करायची आहे, सपक करायची आणि थोडी हिरवी मिरची घालून तिखट करायची आहे. नाहीतर हे दोन्ही एकत्र जरी परतलं मिरची आणि पुदिना तरी चालतो, पण मला साधी करायची अर्धी आणि हिरवी मिरची टाकून अर्धी तिखट करायची, त्यामुळं आपण पुढचं पाककृती करू. आता आपण तेल टाकून घेणार आहोत. कढई तापायला ठेवली, गॅस चालू केलाय. आपण थोडं तेल टाकू, वरून फोडणी परत टाकावं लागते. तुम्ही काय थोडं जास्त पण टाकू शकता, पण मी कमी तेल टाकले. आणि ह्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत जिरं, अंदाजे असे टाकायचे. गॅस लहान करू. तर त्यामध्ये आपण टाकू तीळ, आपण त्यामध्ये टाकणार आहोत आता पुदिना. हे परतून घ्यायचं चांगलं. अत्यंत पौष्टिक भाजी ही आपली. अत्यंत पौष्टिक ही चटणी आहे, त्यामुळं ते आपण अवश्य करावी अधूनमधून. मी पुदिन्याची भाजी म्हणले मग अशी, सॉरी भाजी नाही चटणी, ही वनस्पती आहे, खूप पौष्टिक अशी तुम्हाला सांगितलेलंच आहे. पण हा खिचडी पण ह्याची छान होती बघा. खिचडीमध्ये जर आपण पुदिना टाकला, व्हेज बिर्याणी त्यामध्ये पुदिना आपला असतोच, खूप प्रत्येक गोष्टीमध्ये पुदिना छानच लागतो.
आता आपल्याला पुदिना आपला झालेला आहे, काढून घेऊ. हे पटकन होतो आणि नाही जरी परतला आपण तसा कच्चा जरी केला तरी सुद्धा ही चटणी खूप छान होते. कधी कधी आपल्याला गडबडीला नाही झालं, घरच्या घरी खायचे असेल तर आपण कच्चा पण घेऊ शकतो, पण असा चव लागते थोडी भाजून घेतला ना थोडा तेल टाकून की खूप चवदार होतो, त्यामुळं थोडं भाजून घ्यायचं. आता आपण घालू ह्याच्यामध्ये हिरवी मिरची वेगळी परतून घेणार. आता ह्याच्यामध्ये घालू थोडंसं तेल आपण परतायला. त्याला छान डॉट डॉट येईपर्यंत आपण परतायचं. हे मिरच्या अशा आपल्या व्हायला लागलेल्या आहेत, हे डॉट डॉट आले ह्याच्यावर, किती सुंदर परतल्या गेल्या आहेत आपल्या मिरच्या, तुम्ही पाहू शकता. ह्या मिरच्या परतून झाल्या. आता हे आपल्याला गॅस बंद करायचा आणि काढून ठेवायचं. आता आपण साधी चटणी करून घेऊ. हे आपण पुदिना परतलेला, तीळ आणि जिरे टाकून परतून घेतलेला आपण. ह्याच्यामध्ये घालणार आहोत आपण थोडंसं खोबरं आणि थोडंसं मीठ. अशी लहान मुलांसाठी ही चटणी खूप पौष्टिक आहे. आपण आता हे मिक्सरमधून काढून घेणार आहोत. याला आपण टाकणार आहोत थोडीशी धनेपूड, थोडीशी टाकणार आहोत जिरेपूड, थोडी थोडी टाकली आपल्या चवीप्रमाणे. आता हे पुदिना आणि मिरच्या आपण परतून घेतलेल्या आहेत दोन्ही वेगळं वेगळं, आपण ह्याच्यात टाकू आता तिखट. आता पुदिन्याची तिखट चटणी. आपण खोबरं टाकणार आहोत खिसलेलं, सुकं खोबरं आपण खिसून घेतलेलं आहे. त्याच्यात टाकू जिरे धनेपूड, थोडीशी, आणि हे मीठ. आता मिक्सरमधून ही पण आपण फिरवून घेणार आहोत. फोडणी करून घेणार आहोत. फोडणीसाठी आपण पळी ठेवलेली आहे गॅस चालू करून. आता आपल्याला फोडणी करून घेऊया आपण.
आणि इकडं हा एक छोट्या एक लिंबाचा रस आपण पिळून घेतलेला आहे. लिंबाचा रस पण ह्या चटणीमध्ये आपण टाकणार आहोत. ही साधी चटणी ह्याला थोडं टाकणार आहोत आणि ही तिखट चटणी त्याला थोडंसं टाकणार आहोत. दोन्ही थोडा थोडा टाकलेला आहे. लिंबाचा रस तुमच्या आवडीप्रमाणे आहे, ऐच्छिक आहे. तुम्हाला जर नको वाटत असेल, आवडत नसेल तर तुम्ही टाकू नका, पण मी टाकलाय. खूप छान लागतं ह्याचं सुवास. आणि आता फोडणी द्यायची आपल्याला. आणि कढीपत्ता आणि कोथिंबीर तुम्ही फोडणीत जरी ह्याच्याबरोबर परतून घेतली पुदिन्यासोबत तरीसुद्धा खूप छान स्वाद लागतो, खूप छान चव लागते. तर तसं पण करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे, तुम्हाला आवडत असेल तर. मी टाकलेलं नाही, तुम्ही टाकू शकता. आता आपण थोडीशी फोडणी देऊन घेऊ त्याला. त्यासाठी आपली पळी तापलेली आहे आणि आपण तेल टाकलेलं आहे त्याला. एक मोहरी टाकून घेऊ. आपलं तेल तापले का पाहायला. आपल्या मोहरी वाजायला लागल्यात, आपलं तेल तापलेलं आहे. आपण ह्याच्यामध्ये मोहरी टाकून घेऊ थोडीशी. मोहरी तडतडली की आपण जिरं टाकून घेऊ थोडीशी जिरं. आपण थोडासा कढीपत्ता टाकणार आहोत. आणि असं आता आपल्याला फोडणी टाकायची आहे त्याच्यावर. तुम्ही हिंग पण टाकू शकता ह्याला, तुम्ही हिंग पण टाकू शकता. आपण आता ह्याच्यामध्ये थोडासा कढीपत्ता आणि थोडंसं तेल. हा काय छान बघा, तुम्ही पाहू शकता काय पौष्टिक चटणी आपली तयार झालेली आहे. खूप छान ही आपली झाली पुदिना चटणी तयार. किती झटपट होती पहा तुम्ही, काही सुद्धा वेळ लागत नाही. ही साधी चटणी लहान मुलांना फार पौष्टिक असते. ही साधी केली आहे तिखट न खाणाऱ्यासाठी. ही हिरवी मिरचीची तिखट चटणी आपली तयार झालेली आहे. किती झटपट तुम्ही पाहू शकता. नक्की करून पहा, तुम्हाला आवडेल. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.